Hello friends, welcome to Infertility Solution. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत असाल. तर आपण आज ज्या विषयावर बोलणार आहोत हा विषय एक एकदम असा मला विचारला गेलेला प्रश्न आहे की पाळी मिस झाल्यानंतर आपण नेमकं कुठल्या दिवशी pregnancy टेस्ट केली पाहिजे जेणेकरून आपल्याला pregnancy टेस्ट ही पॉझिटिव्ह येते किंवा तिथं निगेटिव्ह येण्याची शक्यता ही कमी असते. तर हाच याच विषयावर मी आज व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. याच्यामध्ये मी खूप सारे टिप्स सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला pregnancy टेस्टबद्दल माहिती अजून कळेल आणि तुमची टेस्ट ही पॉझिटिव्ह येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आलाय, पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला जाऊन नक्की सबस्क्राईब करा. हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर चला आपण आता सुरू करूयात. तर सगळ्यात अगोदर आपण जेव्हा pregnancy साठी प्लॅन करत असतो त्यावेळेस आपण प्रत्येक महिन्याला आपली जी मासिक पाळी असते त्या पाळीवर आपलं लक्ष असतं की ती कधी येते, किती दिवस मिस झाले ते आपले. आणि एखादा दिवस जरी मिस झाला की आपल्याला असं वाटतं की आता आपल्या आपण गरोदर आहोत किंवा आपण प्रेग्नंट आहोत. तर हे खरं असतं का? काही काही स्त्री असतात की जे पाळी मिस झालेल्याच दिवशी pregnancy टेस्ट करतात, काही अगोदर आठ दिवसच करतात. मग ह्याच्यामध्ये pregnancy टेस्ट पॉझिटिव्ह येऊ शकते का? तर कसं असतं, आपलं हे एक मासिक पाळीचं चक्र असतं. ह्या मासिक पाळीच्या चक्रामध्ये आपल्या बऱ्याच गोष्टी आपल्या मासिक पाळीच्या संदर्भात किंवा pregnancy च्या संदर्भात होत असतात. आता ह्या बऱ्याच गोष्टी नेमक्या कुठल्या? तर जर समजा तुमचं मासिक पाळीचं चक्र हे अठ्ठावीस दिवसाचं असेल तर पाळीच्या मध्यंतरात म्हणजे चौदाव्या दिवशी तुमचं ओव्ह्युलेशन होत असतं. आता ओव्ह्युलेशन म्हणजे नेमकं काय याच्यावर मी खूप मोठा डिटेल व्हिडिओ ब बनवलेला आहे, तो तुम्ही माझ्या प्लेलिस्टमध्ये बघू शकता, यूट्यूबमध्ये यूट्यूब चॅनलवर बघू शकता, तिथे तुम्हाला बरीच माहिती कळेल. आणि तर आपलं चौदाव्या दिवशी ओव्ह्युलेशन होत असतं. तर ओव्ह्युलेशन झाल्यानंतर काय प्रोसेस असते तर फर्टिलायझेशन. म्हणजे ओव्ह्युलेशन झाल्यानंतर त्या दिवशी आपल्या अंडाशयातून अंड फुटतं आणि त्या दिवशी पुरुषाच्या शुक्राणूंसोबत त्याचं मिलन होतं आणि हे याला आपण फर्टिलायझेशन म्हणतो. फर्टिलाइज झाल्यानंतर इम्प्लांटेशन होत असतं. इम्प्लांटेशन हे नेमकं कधी होतं त्याच्यावरून आपली pregnancy टेस्ट पॉझिटिव्ह क कधी येईल हे डिपेंड असतं. आता कोणाचं इम्प्लांटेशन अगोदर होतं, कोणाचं उशिरा होतं, पण हे इम्प्लांटेशन ओव्ह्युलेशनच्या नंतर होत असतं. म्हणजे तुमची पाळीची तारीख जशी जवळ येते तशी म्हणजे त्याच दिवसाच्या जवळपास तुमचं इम्प्लांटेशन होत असतं. आता मी मगाशीपासून इम्प्लांटेशन म्हणते, तर नेमकं इम्प्लांटेशन म्हणजे काय? तर इम्प्लांटेशन म्हणजे काय असतं की फर्टिलायझेशनमध्ये जो गर्भ छोटा तयार झालेला असतो म्हणजेच पुरुषाच्या शुक्राणूचं आणि स्त्रीच्या अंडाशयातल्या स्त्रीबीजाचं जेव्हा मिलन होतं तेव्हा एक छोटासा बेबी तयार होतं, छोटासा एक जीव तयार होतो. त्याला कुठंतरी नऊ महिने त्याचं अस्तित्व निर्माण करायचं असतं, म्हणजे त्याला नऊ महिने आईच्या पोटात कुठंतरी एक जागा निर्माण करायची असते. तर तो चिटकतो जाऊन गर्भाशयाला एका जागेवर चिटकतो. त्याला आपण त्या प्रक्रियेला, त्या प्रोसेसला आपण इम्प्लांटेशन असं म्हणतो. तर ही इम्प्लांटेशन प्रोसेस जेव्हा होते त्या प्रोसेस झाल्यानंतर आपल्या शरीरामध्ये beta H C G hormone release होतो. हा जो H C G hormone release होतो तर याचं नेमकं कारण काय असतं की जेव्हा आपण pregnancy टेस्ट करतो त्या pregnancy टेस्टमध्ये ज्या दोन लाईन असतात, एक सी असते आणि दुसरी टी असते. त्या दोन लाईन पॉझिटिव्ह दिसण्यासाठी किंवा जी टी लाईन असते आपली टेस्टिंग लाईन, ती पॉझिटिव्ह दिसण्यासाठी आपल्याला इथं एच सी जी हार्मोनची खूप जास्त आवश्यकता असते. आता हे हार्मोन कधी आपल्या शरीरामध्ये तयार होतं? जेव्हा आपलं इम्प्लांटेशन होतं. जर तुम्ही मासिक पाळीच्या मध्यंतरात जर pregnancy टेस्ट केली ओव्ह्युलेशनच्या जवळपास तर pregnancy टेस्ट पॉझ पॉझिटिव्ह येणार नाही. जर मासिक पाळी मिस होण्याच्या दोन दिवस अगोदर टेस्ट केली तर pregnancy टेस्ट पॉझिटिव्ह कधी कधी येऊ शकते, ज्याचं खूप कमी सायकल आहे, मासिक पाळीचं चक्र हे खूप लहान आहे, एकवीस दिवसाचं आहे, बावीस दिवसाचं आहे, त्यांना pregnancy टेस्ट पॉझिटिव्ह येऊ शकते. पण ज्यांचं मासिक पाळीचं चक्र हे अठ्ठावीस ते तीस दिवसाचं आहे त्यांच्यामध्ये ओव्ह्युलेशन चौदाव्या दिवशी होतं आणि त्याच्यानंतर इम्प्लांटेशन प्रोसेस होते. म्हणजेच ज्यांचं मासिक पाळीचं चक्र अठ्ठावीस तीस दिवसाचं आहे किंवा साधारणतः नॉर्मल ज्यांचं पाळीचं चक्र असतं त्यांनी पाळी मिस व्हायची वाट बघा. एक आठ ते दहा दिवस पाळी मिस झाली की तुम्ही दहाव्या दिवशी सकाळी पहिली युरिन जी येते, उठल्या उठल्या जी तुम्ही युरिन पास करता, पहिली लघवी जी येते त्या लघवीने तुम्ही pregnancy टेस्ट करू शकता. कारण पहिली लघवी का घेतो आपण? कारण आपलं जे युरिनचं जी फ्रिक्वेन्सीमधला टाईम असतो तो खूप जास्त असतो, त्याच्यामुळे ह्या ही जी युरिन असते ती कॉन्सेंट्रिक असते आणि त्याच्यामुळे हार्मोन तिथं जास्त आपल्याला भेटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं आपली प्रेग pregnancy टेस्ट पॉझिटिव्ह येऊ शकते जर तुम्ही कन्सिव्ह केलं असेल तर. तर तुम्हाला प्रश्नाचं तुमच्या उत्तर भेटलंच असेल की आपल्याला pregnancy टेस्ट नेमकी कधी करायची आहे. पाळी मिस झाल्यानंतर दहाव्या दिवशी आपल्याला pregnancy टेस्ट करायची आहे. हा वाट पाहण्याचा जो वेळ असतो तो अवघड असतो, मलाही मान्य आहे, पण कधी कधी कसं होतं की आपण लवकर pregnancy टेस्ट करायला जातो आणि जरी गर्भ असेल, जरी प्रेग्नंट आपण राहिलेलं असेल तरीही कुठंतरी लवकर टेस्ट करायला गेल्यामुळं तो हार्मोन त्या टेस्टमध्ये डिटेक्ट होत नाही, त्याच्यामुळं pregnancy टेस्ट ही निगेटिव्ह येते. निगेटिव्ह आल्यानंतर आपल्याला नैराश्य येतं, खूप वाईट वाटतं. त्याच्यापेक्षा आपण दहा दिवस दिवस वाट बघा, जे काही आहे तुमची पॉझिटिव्ह निगेटिव्ह ते तुम्हाला दहाव्या दिवसानंतर कळणारच आहे. फक्त दहा दिवस आपल्याला वाट बघायची आहे आणि pregnancy टेस्ट करायची आहे. तर हाच होता आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय. जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हां, तुमच्या मनातील जे काही प्रश्न प्रश्न असतील ते तुम्ही मला खाली कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकता. तर आपण परत भेटूयात एक नवीन वश विषयासोबत अशाच आपल्या या pregnancy च्या जर्नीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.